श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत स्वामी समर्थ सदैवच आपल्यासोबत असतात. वेळोवेळी आपल्यासोबत घडणाऱ्या वाईट घटनांच्या अगोदर स्वामी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देखील क देत असतात. कधीकधी आपल्याला ते समजत नाही आणि वेळ निघून गेल्यावरच समजते, तर कधीकधी आपण ह्या गोष्टींसाठी स्वामींना धन्यवाद देखील देत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामींनी दिलेले संकेतांबद्दल पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. गरिबी ही अशी समस्या आहे ज्यामध्ये एखादी व्यक्ती आपल्या मुलासाठी अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण यासारख्या मूलभूत गरजा आणि छंद पूर्ण करू शकत नाही. त्या व्यक्तीला मिळणारे उत्पन्न खूपच कमी असते. ती गरिबी खाली मानली जाते. त्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करू शकत नाही. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती जीवनात पुढे जाण्यासाठी धडपडत असते. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत घेतो. त्यासाठी पूर्ण समर्पण आणि जिज्ञासेने आपल्या कामाचा तो दे वेग वेग वाढवत असतो आणि त्यानंतरही आयुष्यभर ते गरिबीचे बळी राहतात. आयुष्यात कष्ट करूनही ते श्रीमंत होऊ शकत नाहीत. यामागे अनेक कारणे आहेत. घरामध्ये गरिबी येण्याची मुख्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. त्यांचे तुम्ही आत्ताच वाचन करून घ्या आणि ह्या गोष्टी होण्यापासून तुम्ही आता टाळू शकता. तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे घरात तुळशीचे रोप मरू देऊ नये. घराच्या मध्यभागी असलेले तुळशीचे रोप हे शुभ मानले जाते, पण तुळशीचे रोप पूर्णपणे सुकते, जे घरातील संकट आणि गरिबीचे लक्षण मानले जाते. दुसरं म्हणजे आपण ज्याकडे दुर्लक्ष करतो अशा काळ्या मुंग्या. घरातील खारट पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या जर दिसू लागल्या आणि जास्त वाढू लागल्या तर समजून घ्या की तुमचा येणारा काळ हा वाईट असणार आहे. त्यासाठी तुम्ही अगोदरच सूचित होणं गरजेचं आहे. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात लावलेली झाडे. तुमच्या घरात लावलेली झाडे ही हिरवीगार असतात. मग तुमच्या घरातील झाडांची पाने सुकायला लागली किंवा घरातील झाडांची पाने आणि झाडं वाळू लागल्यास असे समजून जा की तुम्हाला बुधग्रहाची अशुभ परिणाम तुमच्या घरावर आता होणार आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे घरातील झाडू. घरातील झाडू हे घरातील लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे, कारण ते घरातील गरिबी दूर करते, घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर आणते. झाडूवर पाय ठेवू नये, यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. घरातील लहान मूल अचानक घर झाडू लागले तर त्याला घरात नको असलेला पाहुणे येण्याचे लक्षण समजावे, कारण ते दुर्दैवाला आमंत्रण देत असते. त्यामुळे घरात गरिबी आणि दारिद्र्य येते. तसेच अंधार पडल्यावर झाडू लावणे टाळावे, यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणीही सदस्य बाहेर गेला तर कोणीही झाडू नये. झाडू लपवून ठेवला जातो, त्याचप्रमाणे झाडूपासून झाडू आपल्या नजरेपासून दूर ठेवा. घरामध्ये येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची त्याच्यावरती नजर पडता कामा नये.
नंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाल. तसे तर घरामध्ये पाल दिसणे हे शुभ असते असे अनेकांचे म्हणणे आहे. पण जर तुम्ही नवीन घर घेत असाल आणि त्यामध्ये जर तुम्हाला मेलेली पाल दिसली तर घरात प्रवेश करण्यापूर्वी पूजा आणि हवन वगैरे करण्याची गरज आहे. असे न केल्यास त्या राहणाऱ्या व्यक्तीने व्यक्तीच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात आणि वाईट काळ त्या व्यक्तीवरती येऊ शकतो. यानंतर वाईट काळ येण्याचा संकेत देण्याची पुढचा गोष्ट आहे ते म्हणजे आपला डोळा. तुम्हाला वाईट काळ येणार आहे याचा संकेत मिळण्यासाठी माणसाचा डावा डोळा हा वळवळणे तुमच्या आयुष्यात कठोर परिश्रम आणि कष्ट घेऊन येणार आहे याचा संकेत असतो. तर उजवा डोळा म्हणजेच पुरुषाचा उजवा डोळा वळवण्या वळवळण्याचा अर्थ असा आहे की अशा प्रकारे तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगली गोष्ट घडणार आहे. कावळा हा पक्षी देखील संकेताचा एक भाग आहे. जर कावळा येऊन तुमच्या डोक्यावर बसला तर तिच्या नवऱ्यावर काहीतरी मोठे संकट येणार आहे असा त्याचा अर्थ निघतो. घरात पडलेली काच किंवा सिरॅमिकची भांडी पुन्हा पुन्हा आपटणे हे समस्या देखील याच याचेच एक कारण आहे. रात्री मागणाऱ्याला काहीही देऊ नका, कारण रात्रीच्या वेळी सूर्यास्त झाल्यानंतर जर कोणी तुमच्या दारातील किंवा घरातील वस्तू मागण्यासाठी आला तर रात्रीच्या वेळी ती देऊ नये. यामुळे घरातील लक्ष्मीचा कोप होतो. नंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दारासमोर पाय ठेवून झोपू नका. जर तुम्ही तुमच्या खोलीत दाराकडे पाय ठेवून झोपत असाल तर वास्तूनुसार ते बरोबर नाही. त्यामुळे वरील दिलेल्या गोष्टींचा कटाक्षाने टाळण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्ही यामधून तारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.